6 ऑगस्ट 1945 हा मानवाच्या इतिहासातील अतिशय दुर्दैवी दिवस, कारण याच दिवशी अमेरिकेने हिरोशिमा शहरावर लिटल बॉय नावाचा अणुबॉम्ब टाकला. या हल्ल्यात 1,40,000 नागरिक मृत्युमुखी पडले होते. यामध्ये जे जगले त्यांना कायमचे अपंगत्व आले. अवघ्या काही मिनिटात हिरोशिमा उद्ध्वस्त झाले होते. काळाच्या इतिहासाने जपानवर केलेल्या या हल्ल्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती मिळावी म्हणून शिवाजी विद्यापीठामध्ये हिरोशिमा दिनानिमित्त "Bombing on Hiroshima in history behind it" या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते बँक ऑफ इंडियाचे चेअर प्रोफेसर डॉक्टर राजन पडवळ हे विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर डी. टी. शिर्के असणार आहेत, तर विशेष उपस्थिती प्रकुलगुरू PS Patil, कुलसचिव डॉक्टर VN Shinde यांची असणार आहे. हा कार्यक्रम 6 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजता राजर्षी शाहू सभागृह येथे आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी या व्याख्यानास उपस्थित राहावे असे आवाहन कुलसचिव डॉक्टर VN Shinde यांनी केलं आहे.